ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सेक्टर आठमधील बालाजी थिएटर बाजूला असलेल्या झोपडपट्टीत सर्रास चरस गांजा विक्री होत होती. कोपरखैरणे पोलिसांनी धाड टाकत गांजा विक्री करणाऱ्या टोळीला रंगेहात पकडले. यावेळी त्यांच्याकडून जवळपास वीस किलो गांजा जप्त केला असून आणखी कुठे गांजा लपवला आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. दोन दिवसांपूर्वीच कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलले असून औदुंबर पाटील आले आहेत. त्यांनी तत्काळ हद्दीत कोणते अनधिकृत प्रकार सुरू आहेत याची यादीच मागवली. त्यानुसार कालपासून अनेक ठिकाणी धडक कारवाईला सुरुवात केली असून आजची सर्वात मोठी कारवाई त्यांनी आपल्या टीमसह गांजा विक्री करणाऱ्या टोळीला रंगेहात पकडले. यावेळी जवळपास पाच जण पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक दिवसांपासून अनेक तक्रारी प्राप्त होत्या. अनेकांना अशा प्रकारे दिवसा गांजा आणि इतर व्यसनी पदार्थ विक्री करणे उद्ध्वस्त करणारे होते. पोलिसांनी कडक पावले उचलली नव्हती. शेवटी पोलीस ठाण्यात खांदेपालट झाल्याने अशा विक्री करणाऱ्या टोळीला दणका दिल्याने अनेकांचे धाबे दणाणले आहेत. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी यापुढेही कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोणतेही अवैध धंदे खपवून घेतले जाणार नाहीत. ठोस आणि कडक कारवाई करून गुन्हे दाखल केले जातील आणि संपूर्ण पोलीस स्टेशन हद्द अवैध व्यवसाय मुक्त केले जाईल अशी प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी कारवाईत सामील झालेल्या टीमचे अभिनंदन केले.